काय चाललंय? एवढं मार मार मारलं. ह्यांचं लॉ अँड ऑर्डर कुठे आहे? आमच्या गाडी इकडे होती, आम्ही गाडी घ्यायला आली होती. ह्यांना काय प्रॉब्लेम आहे? आज अयोध्येचे पाचशे वर्षाची लढाई, ह्यांना एक सत्तेसाठी काही बोलतायत. नाही, मी उठणार नाही, हात लावायचं नाही मला.
संभाजीनगरमध्ये Tufan Rada झाला. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडले, पोलिसांनी केला लाठीचार्ज. छत्रपती संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा संघर्ष उफाळला. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले आणि जोरदार घोषणाबाजी केली. या घडामोडीमुळे परिस्थिती इतकी गंभीर झाली की पोलिसांना जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला. या लाठीचार्जमध्ये काही कार्यकर्ते जखमी झाले. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतले. या घटनेमुळे संभाजीनगरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते. आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये आले असता त्यांच्या दौऱ्याला भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध केला. भाजप कार्यकर्त्यांनी मोदी मोदीच्या घोषणा देत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आव्हान दिले. या विरोधाला प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील उद्धव ठाकरे जिंदाबादच्या घोषणा दिल्या. घोषणाबाजीमुळे वातावरण अधिकच तापले आणि दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले. या संघर्षामुळे संभाजीनगरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. या लाठीचार्जमध्ये अनेक कार्यकर्ते जखमी झाले असून पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतले आहे. अंबादास दानवे यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की काल या संदर्भात सीपींना फोन केला होता. पण त्यांनी लक्ष दिले नाही. या घटनेला सर्वस्वी पोलीस जबाबदार आहेत, असे अंबादास दानवे यांनी म्हटले आहे.